I News.
Satana merchant cooperative बँकेच्या सभासदांना अद्ययावत सुविधा देण्यासोबत तालुकावासियांच्या मागणीनुसार शाखा विस्तार करण्यात येत असल्याची माहिती satana मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेच्या चेअरमन कल्पना येवला यांनी दिली. satana येथील सप्तपदी लॉन्समध्ये आयोजित satana मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेच्या सत्तराव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत सभासदांच्या वतीने शहरातील मुख्य शाखेसह यापूर्वी तालुक्यात असलेल्या नामपूर, ताहराबाद, डांग सौंदाणे येथील शाखांसोबत सद्यस्थितीत ब्राह्मणगाव येथे नवीन शाखा सुरू करण्याची मागणी करण्यात आली. satana मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेच्या माध्यमातून mobile, net banking, Q R code, R T G S, N E F T, reserve बँकेच्या निर्देशानुसार लाभांश वाटप, सामाजिक पातळीवर रक्तदान, वृक्षारोपण, ए आय तंत्रज्ञानावर आधारित सायबर सुरक्षा कार्यशाळा आदी उपक्रम राबविण्यात आले असून वैधानिक लेखापरीक्षकांच्या वतीने satana मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेला अ वर्ग प्राप्त झाल्याचे येवला यांनी सांगितले. यावेळी ज्येष्ठ नेते रमेश देवरे, श्रीधर कोठावदे, ज्येष्ठ पत्रकार विश्वास चंद्रात्रे, शशिकांत कापडणीस, राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष केशव मांडवडे, प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती नरेंद्र अहिरे, अमित सोनवणे, रामकृष्ण येवला, राजेंद्र अहिरे आदींनी चर्चेत सहभाग घेतला. सभेत विषयपत्रिकेनुसार विविध विषयांना सभासदांच्या वतीने मंजुरी देण्यात आली. वार्षिक सभेस व्हाईस चेअरमन चंद्रकांत सोनवणे, पंकज ततार, जयवंत येवला, कैलास येवला, स्वप्नील बागड, डॉक्टर विठ्ठल येवलकर, सचिन कोठावदे, महेश देवरे, अभिजित सोनवणे, रमनलाल छाजेड, प्रवीण बागड, भास्कर अमृतकार, रुपाली कोठावदे, प्रकाश सोनग्रा, दिलीप येवला, जगदीश मुंडावरे, तुषार खैरनार, अशोक गुळेचा, विजय भांगडिया, दत्तात्रय कापुरे, पियुष येवला, मुख्य कार्यकारी अधिकारी देविदास बागडे, अंबादास देवरे, प्रकाश देवरे, भिका सोनवणे, पांडुरंग सोनवणे, झिपरू सोनवणे, जनार्दन सोनवणे, अरविंद सोनवणे, राजेंद्र येवला, तुकाराम चिंचोरे, निलेश गौतम, जितेंद्र बागड आदींसह पदाधिकारी व सभासद उपस्थित होते. सूत्रसंचालन बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी देविदास बागडे यांनी केले. इतिवृत्त वाचन भरत पवार यांनी केले, तर आभार प्रदर्शन कैलास येवला यांनी केले. satana मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेत एकशे सतरा कोटी रुपयांच्या ठेवी, चौसष्ट कोटी रुपयांचे कर्ज वाटप, सरकारी रोख्यांमध्ये एकोणसाठ कोटी रुपये गुंतवणूक व इतर बँकांमध्ये सतरा कोटी रुपये गुंतवणूक. बँकेला सद्यस्थितीत एकूण एक कोटी पंच्याहत्तर लाख रुपये नफा आहे. सभासदांच्या खात्यावर विजयादशमीपूर्वी दहा टक्के लाभांश जमा होणार आहे.
Satana मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेच्या तालुक्यातील ब्राह्मणगाव येथे नूतन शाखेसाठी satana कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती नरेंद्र अहिरे यांच्या सूचनेला नरेंद्र मालपाणी यांचे अनुमोदन दिले. satana मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेच्या satana शहरातील मुख्य शाखेच्या नूतनीकरणास सभासदांची मंजुरी, बँकेतर्फे सभासदांसाठी सामुदायिक विवाह सोहळा योजना राबवण्याची मागणी, सभासदांसाठी असलेल्या मृत्युंजय योजनेच्या निधीत वाढ करण्याची मागणी, satana मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेतील नोकर भरती पारदर्शक पद्धतीने व्हावी अशी अपेक्षा सभासदांच्या वतीने व्यक्त करण्यात आली.
सर्व सन्माननीय सभासद बंधू भगिनींनो, आजच्या या सभेमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. परमपूज्य devmamledar संत शिरोमणी श्री यशवंतराव महाराजांच्या वास्तव्याने पावन झालेल्या देवभूमी satana नगरीत आणि baglan तालुक्यातील अर्थवाहिनी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आणि अमृत महोत्सवी वर्षाकडे वाटचाल करणाऱ्या the Satana Merchants Cooperative Bank Limited बँकेच्या सत्तराव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत मी आपणा उपस्थितांचे संचालक मंडळाच्या वतीने हार्दिक स्वागत करते. या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या निमित्ताने आपणाशी संवाद साधताना आर्थिक वर्ष सन दोन हजार चोवीस पंचवीस या कामकाजाचा आढावा, आर्थिक अहवाल सादर करताना मला मनस्वी आनंद होत आहे. संस्था म्हटले की तिथे समाधानकारक कामकाज, प्रगती, सभासदांच्या गरजा व अपेक्षा पूर्ण करणे संचालक मंडळ समितीचे आद्य कर्तव्य असते. काळानुरूप वाटचाल करताना काही धोरणात्मक निर्णय घ्यावे लागतात. सभासदांच्या मागणीनुसार आश्वासने पूर्ण करावी लागतात, तरच संस्थेची प्रगती सुरू राहते. सभासदात्मक कार्य करताना सभासदांच्या गरजा व अपेक्षापूर्तीच्या दृष्टीने गतवर्षी संचालक मंडळाच्या वतीने चेअरमन साहेब यांनी काही मानस आश्वासने आणि वचन दिले होते. त्याचे अनुपालन करीत परिपूर्ती करताना यश मिळाले आहे. ज्यामध्ये प्रामुख्याने I am P S सेवा, मोबाईल बँकिंग ॲप सुरू झाले असून सदर सेवेचा लाभ सभासदांनी घ्यावा. तसेच अल्पबचत प्रतिनिधींचे पिग्मी मशीनद्वारे केले जाणारे वसुलीचे काम आता मोबाईल ॲपद्वारे सुरू करण्यात आले आहे. त्यामुळे अल्पबचत खातेदारांना त्वरित संदेश प्राप्त होत असून त्यांच्या खात्यावरील शिल्लक रकमेचा तपशील समजून येतो. त्यामुळे बँकेने आधुनिकतेकडे वाटचाल करताना एक पाऊल पुढे टाकले आहे. तसेच बँकेचे आर टी जी एस आणि एन एफ टी सेवा सतत सुरू असून अनेक मान्यवर खातेदार व सभासद सेवेचा लाभ घेत आहेत. मोबाईलच्या सहाय्याने आर टी जी एस व एन एफ टी सुविधा पुरविण्यात आली असून ग्राहकांना घरबसल्या सेवेचा फायदा होत आहे. सभासदांच्या शाखा विस्ताराच्या मागणीनुसार संचालक मंडळाने पाठपुरावा करून रिझर्व्ह बँकेकडून डांगसुंदाने व ताराबाद येथील शाखांची परवानगी मिळवली असून दोन्ही शाखांचा शुभारंभ झालेला आहे. तरी पंचक्रोशीतील व्यापारी वर्गाने त्याचा लाभ घ्यावा असे आवाहन करते. सभासदांना विनंती करते की ज्या सभासदांनी आतापर्यंत आपला लाभांश घेऊन गेलेले नसल्यास त्यांनी लवकर घेऊन जाण्याचे करावे, अन्यथा बँकेच्या पोट नियमाप्रमाणे तीन वर्षावरील लाभांश राखीव निधीत जमा करण्यात येईल. थकबाकीदार सभासदांना विनंती आहे की आपल्याकडील थकबाकी रकमेचा त्वरित भरणा करावा, अन्यथा नाईलाजाने कायदेशीर कारवाई करून थकबाकी रक्कम वसूल करावी लागते.
या मालमत यामध्ये मालमत्ता जप्ती, लिलावासारख्या कारवाई केल्या जातात. असे कटू प्रसंग उद्भवू न देता आपली थकबाकी रक्कम भरून बँकेत सहकार्य करावे. यावर्षी आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष आणि श्री यशवंतराव महाराज पुण्यतिथी निमित्ताने बँकेने रक्तदान शिबिर आयोजित केले. त्यास चांगला प्रतिसाद मिळाला. एक पेड माँ के नाम या अभियंता अभियानाअंतर्गत वृक्षारोपणाचा कार्यक्रम राबविण्यात आला. तसेच सभासद आणि व्यापारी बंधूंसाठी ए आय टेक्निकद्वारे सायबर सुरक्षा विषयक कार्यशाळा घेण्यात आली. त्यासही चांगला प्रतिसाद मिळाला. एक चांगला व स्तुत्य कार्यक्रम राबविल्याबद्दल अनेकांनी अभिनंदन करून दाद दिली. सामाजिक जाणीव म्हणून येथील सहकार खाते, कृषी उत्पन्न बाजार समिती व आपल्या बँकेच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, योग प्राणायाम शिबिर यासारखे उप्र उपक्रम देखील घेण्यात आले. यंदाच्या आंतर आंतरराष्ट्रीय सहकार वर्षात संचालक मंडळ व मार्गदर्शक नेते मंडळी आदींनी माझ्यासारख्या महिला संचालिकेस चेअरमनपदी निवड करून बँकेची धुरा माझ्याकडे सोपवली. त्यामुळे बँकेची आणि पर्यायाने सर्व सन्माननीय सभासद, व्यापारी व खातेदार बंधू भगिनींची सेवा करण्याची संधी मला मिळाली. त्याबद्दल संचालक मंडळांची शतशः ऋणी असून महिला शक्तीचा आदर केल्याची भावना व्यक्त करते. बँकेने आर्थिक वर्षात चांगले कामकाज केल्यामुळे वैधानिक लेखापरीक्षक यांनी दन सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी अवर्ग प्रदान केला आहे. बँकेत सातत्याने अवर्ग प्रदान मिळविण्यात यश आल्याचा विशेष आनंद होत आहे. माझ्या कार्यकाळात माय व्हाईस चेअरमन, ज्येष्ठ संचालक, नेते मंडळींनी वेळोवेळी जे मार्गदर्शन व सहकार्य केले त्याबद्दल मी सर्वांचे आभारी.
आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून आय न्यूज ॲप डाउनलोड करा.